महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बार्शी तालुका पोलिसांनी खून करून पुरलेले प्रेत उघडकीस आणत अवघ्या काही दिवसांमध्ये दोन संशयितांना अटक केली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या जलद तपासामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. सुरेश शिंदे हे दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता बार्शीवरून बाबुळगावकडे जाण्यासाठी निघाले होते. मात्र घरी न पोहोचल्यानं त्यांचा मुलगा गोविंदा शिंदे यांनी नातेवाईक आणि मित्रांमध्ये चौकशी केली, पण त्यांच्याबाबत काहीच माहिती मिळाली नाही. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता बाबुळगाव येथील शेतकरी नितीन शिंदे यांच्या गट क्रमांक एकशे पासष्ट मध्ये ऊस लागवडीचं काम सुरू असताना ऊसाच्या सऱ्यामध्ये मानवी पाय दिसून आला. हा प्रकार उघड होताच नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आणि बार्शी तालुका पोलिसांना तात्काळ कळवण्यात आले. बार्शी तालुका पोलीस आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह पुरण्यात आला होता आणि दोन्ही हात शर्टानं बांधलेले होते. तसेच गळ्यावर आवळल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. मुलानं ओळख पटवल्यावर मृतदेह सुरेश शिंदे यांचा असल्याचं निश्चित झालं. या घटनेवरून अज्ञात व्यक्तींनी खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह पुरला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून बाबुळगाव आणि आगळगाव परिसरात तपास सुरू केला. गोपनीय माहितीच्या आधारे मृत सुरेश शिंदे यांचे शेजारी राहणारे दिलीप झोंबाडे आणि बाबुळगाव येथील सालगडी म्हणून काम करणारा राहुल गायकवाड यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचा प्राथमिक अंदाज आला. दोन्ही संशयितांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सुरेश शिंदे यांच्या गळ्यातील सोनसाखळी आणि रोख रक्कम लुटण्यासाठी त्यांचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह उसाच्या शेतात पुरण्यात आला. तांत्रिक तपासाद्वारेही दोन संशयितांचा सहभाग सिद्ध झाल्यानं पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांना बार्शी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं सहा दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकामध्ये बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने, police head constable Rajendra Mangalure, police head constable Abhay Undre, police head constable Dhanraj Kekan, police Naik Sagar Shendge, police constable Rahul Bondar, police constable Siddheshwar Londhe, police constable Yuvraj Gaikwad यांचा समावेश होता. तसेच बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर, एएसआय आणि अजित वर्वे, पोलीस कॉन्स्टेबल धनराज फत्तेपुरे यांनीही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या जलद गती तपासामुळे बार्शी तालुका पोलिसांचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. हा गुन्हा उघडकीस आणल्यामुळे परिसरातील भीतीचं वातावरण काहीसं निवळलं असून पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.